हॅलो, हाय, नमस्कार मित्रमैत्रिणींनो. तर चला आज बघूया गणेश चतुर्थीला पाळायचे महत्त्वाचे नियम. भाद्रपद चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीपासून सलग दहा दिवस गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यंदा गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवार असून या दिवसापासून गणपती बाप्पाचा उत्सव सुरू होत आहे. आपल्याकडे पार्थिव गणेशाची स्थापना करून गणेशोत्सव साजरा केला जातो. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाची घरात स्थापना करताना हे नियम अवश्य पाळा. श्री गणेशाची मूर्ती आणण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावर टोपी घालून घराबाहेर पडावे. हा हिंदू संस्कृतीचा एक भाग आहे. कोणत्याही पाहुण्याचे स्वागत करताना डोक्यावर टोपी घालण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आली आहे आणि बाप्पासारखा पाहुणा घरी येत असेल तर हा नियम पालन करणे आवश्यक आहे. गणपती घरात आणताना नेहमी लक्षात ठेवा की देवतेची पाठ घराच्या बाहेरील बाजूस असली पाहिजे. गणेश मूर्ती घरात आणताना मूर्तीचा चेहरा कापडाने झाकून आणण्याची प्रथा आहे. चेहरा झाकण्यासाठी स्वच्छ कापड वापरावा. मूर्ती अत्यंत आकर्षक आणि सुंदर असेल तर लोकांची वाईट दृष्ट त्यावर पडू शकते. मनुष्य भावनांचा प्रभाव जड वस्तूवरही पडतोच. आपल्या मूर्तीवर असा कोणताही प्रभाव पडू नये हा त्यामागचा उद्देश असतो. आपल्या घरासाठी गणपतीच्या मूर्तीची खरेदी करताना एक महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात ठेवणे आवश्यक आहे. ती म्हणजे गणपतीची सोंड गणपतीच्या डावीकडे असावी. गणपतीची सोंड कधीही उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेच्या गणपती उपासनेमध्ये कडक सोवाळ्याची आवश्यकता असते आणि या सोवाळ्याचे पालन करणे खूपच कठीण जाते. त्यामुळे गणपतीची सोंड उजवीकडे नसावी. गणेशाची मूर्ती एक ते दीड फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. मूर्ती एकदंत, चतुर्भुज आणि पाश अंकुश धारण केलेली असावी. एका हातात मोदक आणि दुसऱ्या हातात वरमुद्रेक असावा. पाटावर सिंहासनावर बसलेला अवस्थेतील गणेश प्रतिमा सर्वोत्तम मानली जाते. गणेश मूर्ती घेताना ती सुबक, प्रसन्न आणि पीतांबर नेसलेली असेल अशी घ्यावी. मूर्ती जराशीही भंगलेली, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेला मूर्तीची पूजा केली जात नाही. जर मूर्ती घरात आणताना चुकून जराशी भंगली किंवा कुठेतरी त्याचा टक्का उडाला तर दही भात दाखवून मूर्तीचे विसर्जन करावे आणि नवे गणेश मूर्ती आणून तिचे सन्मानाने घरामध्ये स्थापना करावी. शिव पार्वती सोबत बसलेल्या गणपतीच्या मूर्तीची स्थापना करू नये, कारण जेव्हा आपण गणेश मूर्तीचे विसर्जन करतो तेव्हा शिव पार्वतीचेही विसर्जन केले जाते, जे की अयोग्य आहे. तसेच प्राण्यावर बसलेल्या गणेश मूर्तीचीही घरामध्ये स्थापना करू नये. गणपती बाप्पाची मूर्ती मातीची असावी, असे करणे शुभ मानले जाते. पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती शांतता, संपत्ती, आनंद आणि समृद्धी आकर्षित करतो. स्वतःची भरभराट होण्यासाठी घरात शेंदूर रंगातील गणेश मूर्तीची स्थापना करावी. दुकानातून गणपती बाप्पा घरी आणताना त्या जागेवर अक्षदा, गुलाल वाहून गणपती घरी आणावा. श्री गणेशाची स्थापना योग्य दिशेला म्हणजे शक्यतो ईशान्य दिशेला करावी. गणेशाच्या मूर्तीचे मुख पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे असेल अशा प्रकारे स्थापना करावी. गणपती बाप्पाची घरात प्रतिष्ठापन केल्यानंतर घर रिकामे ठेवू नये किंवा घर बंद करून कुठेही जाऊ नये, असे असं कारण शुभ मानले जात नाही. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापन केल्यानंतर दररोज नित्यनेमाने पूजा करावी. केवळ पहिल्या दिवशी गणपती पूजन केले म्हणजे झाले असे नाही, तर जितके दिवस गणपती घरात आहे तितके दिवस गणपतीची सकाळ संध्याकाळ शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करणे आवश्यक आहे. गणपती बाप्पाच्या प्रतिष्ठेनंतर डाव्या हाताला कलश अवश्य स्थापित करावा. भारतातील संस्कृती कलश हे मांग मांगल्याचे प्रतीक मानले जाते. शुभ कार्यात कलशाची पूजा करण्याची प्रथा आहे. चारही वेदात यात वास्तव मानले असून आपल्या सहा अंगासह सर्व वेद या कलशात आहेत. गणपती बाप्पाला दुर्वा अतिशय प्रिय आहेत, म्हणून गणपतीला दुर्वा अवश्य अर्पण कराव्यात. गणपतीच्या दहा दहा दिवसाच्या काळात चंद्रमा पाहू नये असं म्हणतात. यामुळे धनहानी होण्याची तसेच चोरीचा आळ येण्याची शक्यता असते. जर तुमच्या घरी गणपती बाप्पाचे पा पाच किंवा सहा दिवस ठेवणार असाल तर रोज दिवसातून तीन वेळा नैवेद्य अर्पण करावा. सकाळी नैवेद्यामध्ये दूध, साखर अर्पण करू शकतात. दुपारी गोड पदार्थ सहित सात्विक जेवणाचं नैवेद्य आणि संध्याकाळी फळाचा नैवेद्य अर्पण करू शकतात. बाप्पासाठी रोज नैवेद्यामध्ये गोड पदार्थाचा समावेश करावा. तसेच आवर्जून एकवीस मोदकांचा नैवेद्य अर्पण करावा. गणपती बाप्पाचे घरात आगमन होताना दरवाजामध्ये, उंबरठ्याच्या बाहेर यजमानांच्या पायावर दूध, पाणी घालून औक्षण करावे.
गणपती बाप्पांची ज्या ठिकाणी स्थापना करणार त्या ठिकाणी गंगाजल शिंपडा. त्या त्या स्थानी थोडे तांदूळ ठेवून त्यावर पाट किंवा चौरंग ठेवावा आणि त्यावर मूर्ती स्थापित करावी. मूर्ती पूजेच्या दिवशी आणावी असा नियम नाही. तुम्ही अगोदर मूर्ती आणून ठेवली तरी चालेल. फक्त मूर्तीचे मुख वस्त्राने झाकून ठेवावे. गणपती बाप्पा घरामध्ये असेपर्यंत घरामध्ये वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यावी. घरातील वातावरण प्रसन्न ठेवावे. कोणालाही अपशब्द वापरू नका. गणेश पूजनाच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून शुभ मुहूर्त व्हावे. घरच्या देवतांची पूजा करून घ्यावी. त्या अगोदर कोणतेही पूजाविधी करू नये. यजमानांनी धूत वस्त्र परिधान करावे. शक्यतो सोवळे उप उपरणे असा पोशाख करावा. बसण्यासाठी आसन घ्यावे. उभे राहून पूजा करणार असला तरीही आसनावर उभे राहावे. समई निरंजन आदल्या दिवशी घासून पुसून स्वच्छ करून ठेवावे. कापसाच्या वाती तुपात किंवा तेलामध्ये भिजवून ठेवाव्या. गणेश पूजनाला सुरुवात करण्यापूर्वी मूर्तीवर वस्त्र काढून घ्यावे. गणपती बाप्पा बाहेर पूजेसाठी तांब्या, तामण, पळी भांडे ठेवावे. गणपती बाप्पा समोर आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. गणेशजीचा आपल्या घरात असेपर्यंत हा दिवा आपल्याला विझू द्यायचा नाही. हल्ली दिवा न विझण्यासाठी दृ विझण्याच्या दृष्टीने उपयुक्त असे काचेचे दिवे मिळतात. या दिव्यांमध्ये तेलही भरपूर राहते. हे दिवे देखील तुम्ही वापरू शकता. गणपती बाप्पाच्या दोन्ही बाजूला समई निरंजन लावून घ्यावे. अखंड दिवा लावायचा असल्याने सुरक्षिततेच्या दृष्टीने समईखाली एखादी प्लेट ठेवावी. धूप अगरबत्ती लावून ठेवावी. गणपती बाप्पाची पूजा करताना आपले मुख पूर्वेकडे किंवा पश्चिम पश्चिमेकडे होईल अशा प्रकारे बाप्पाची स्थापना करावी. म्हणजेच बाप्पाची स्थापना पूर्व किंवा पश्चिम दिशेला करावी, मात्र दक्षिणोत्तर स्थापना करू नये. विड्याची देठासहित प्रत्येक दोन पाने, त्यावर प्रत्येकी एक नाणे आणि त्यावर प्रत्येक प्रत्येकी एक सुपारी असे पाच विडे तयार करावे. विड्याचे देह बाप्पाकडे होतील अशा रीतीने विडे बाप्पांसमोर ठेवावेत. बाप्पांच्या समोर एक श्रीफळ ठेवावे. शेंडी बापाकडे होईल अशा प्रकारे श्रीफळ ठेवावे. त्याच्याच बाजूला बाप्पासाठी नैवेद्य म्हणून सुक्या खोबऱ्याची वाटी आणि गूळ ठेवावे. फळे, मोदक, पेढे इत्यादी ठेवावेत. ठेवताना पाण्याचे भरीव चौकोनी मंडळ तयार करून त्यावर नैवेद्य ठेवावा. दूध, दही, तूप, मध आणि साखर एकत्र करून पंचामृत तयार करून ठेवावे. कापसा कापसाचे एकवीस मण्यांचे वस्त्र तयार करून ठेवावे. गणपतीला अर्पण करावायचे जानवे सोडून मोकळे करून ठेवावे. एका मोठ्या ताटामध्ये एका बाजूला सर्व प्रकारची फुले ठेवावी. त्रिदल दुर्वा घेऊन प्रत्येकी एकवीस दुर्व्यांच्या किमान सात तरी जुड्या बनवून एका बाजूला ठेवावेत. एका बाजूला अगदी मोजकीच तुळस ठेवावी.
प्रत्येकी तीन पाने असलेली पाच सहा बेलाची पाने एका बाजूला ठेवावीत. आपल्या डाव्या बाजूला पिण्याच्या स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्या ठेवावा. आपल्या उजव्या बाजूला त्याच पाण्याने भरलेली फुलपात्रे ठेवावी. त्यामध्ये पळी किंवा चमचा ठेवावा. बाजूला तामण ठेवावे. अष्टगंध, हळद, कुंकू, शेंदूर, गुलाल इत्यादी एका ताटामध्ये छोट्या द्रोणात काढून ठेवावे. पूजेला सुरुवात करताना ओम केशवाय नमा, ओम नारायण नमा, ओम माधवाय नमा या नावांनी दोनदा आचम आचमन करावे. ओम गोविंदाय नमा या नावाने पाणी सोडावे. आचमन आणि प्राणायाम करून श्री परमेश्वर प्रीत्यर्थ प प्रतिर्गणपती पूजनम करिष्मे असा संकल्प म्हणून पाणी सोडावे. देव दुर्वांनी पूजा साहित्यावर व स्वतःवर पाणी शिंपडावे. सर्वप्रथम हळद, कुंकू, अक्षदा, फुल वाहून दिव्यांची पूजा करून घ्यावी. घंटेला गंध, अक्षदा, फूल व हळद कुंकू व्हावे. नंतर बापासमोर ठेवलेल्या श्रीफळाची हळद कुंकू, फुलं, अक्षदा वाहून पूजा करून घ्यावी. दोन दुर्वांकुरांनी गणपतीला स्पर्श करून प्राणप्रतिष्ठा करावी. तामणात एक पळी पाणी उजव्या हातावरून सोडावे. नंतर दुर्वांकुराने गणपतीच्या पायाला स्पर्श करावा. गणपती बाप्पावर फुलाने किंवा दुर्वांकुराने पाणी शिंपडावे आणि अशी अभिषेक करावा. श्री गणेशाला अष्टगंध चंदनाचा तिलक लावावा. हळद कुंकू सिंदूर अर्पण करावे. हळद कुंकू वाहताना आधी हळद आणि नंतर कुंकू उजव्या हाताला अंगठा आणि अनामिका यांच्या चिमटीत ठेवून बाप्पाच्या चरणावर वाहावे. गणेशाला तांबड्या जास्वंदाची फुले वाहावीत. जास्वंद वा अन्य लाल फूल वाहताना देठ श्री गणेशाच्या चरणाकडे व तुरा आपल्याकडे येईल असे वाहावे. दुर्वा वाहताना पात्यांचा भाग आपल्याकडे आणि देठ श्री गणेश मूर्तीकडे असावे. बाप्पांना वस्त्र अर्पण करावे. दुर्वांची जुडी अर्पण करावी. भरपूर भोजनापूर्व बाप्पांना नैवेद्य अर्पण करून आरती करावी. संध्याकाळी पुन्हा बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून पूजा करावी. फळांचा नैवेद्य दाखवून आरती करावी. गणेश चतुर्थीपासून गणेश विसर्जन कर करेपर्यंतच्या काळात अशाच प्रकारे सकाळ संध्याकाळ पूजा करावी, नैवेद्य दाखवावा आणि आरती करावी. रात्री झोपण्यापूर्वी गणेश पतीला मनोभावाने नमस्कार घालावा, प्रार्थना करावी. दिवसभरात जी सेवा झाली त्याबाबत कृतज्ञता व्यक्त करावी आणि अनावधानाने काही चूक झाली असेल तर त्याबाबत क्षमा याचना करावी. रोज ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ या मंत्राचाही जप करा. गणपती स्तोत्र अवश्य अथर्वशीर्ष, गणेश सहस्र नामावलीचे पठण करावे. गणपती बाप्पाची पूजा करताना अतिशय श्रद्धेने आणि भक्तिभावाने पूजा करावी. पूजेच्या वेळी शांत आणि सकारात्मक वातावरण असावे.
आदल्या दिवशी अर्पण केलेले फुलं दुसऱ्या दिवशी काढून घ्यावीत आणि ताजी फुले वाहून बाप्पांची पूजा करावी. गणपतीची मूर्ती योग्य दिवशी योग्य ठिकाणी विसर्जन करावी. विसर्जनावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करावा. तर मैत्रिणींनो मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला माझी म्हणजे गणपतीची आणण्याची पद्धत? आवडली असेल तुम्हाला तर नक्की लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.